आवाज खूप कोणीच प्रतिसाद देत नाही. नमस्कार. सरांनी, गायकवाड सरांनी जे दहा लाख लोक लोकांची बीव्हीजी असण्याचं जे काही टार्गेट ठेवलेलं आहे, मॅडम आणि सरांना मी सांगू इच्छितो की त्याच्यामधला जो टेन पर्सेंट जो भाग आहे तो आम्ही अप्रेंटिस डिपार्टमेंटने उचललाय रवी घाटे सरांच्या नेतृत्वाखाली. आणि आता आम्ही काय करतोय, आम्ही आमच्या इंटरनल टीमच्या माध्यमातून आम्ही आमचा सेल्स वाढवतोय, बिझनेस असोसिएटच्या माध्यमातूनही सेल्स वाढवतोय आणि आता आपण आपल्या सहकाऱ्यांच्या वतीने आपण सेल्स वाढवणार आहे. ठीक आहे. आता मी जो काही कन्सेप्ट सांगणार आहे तो काय कन्सेप्ट आहे तो जरा व्यवस्थित ऐका. त्या माध्यमातून आपल्याला कशा पद्धतीने फायदा होणार आहे हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. म्हणजे आजचा जो आजची जी काही टॅगलाईन दिलेली आहे, आर्थिक उन्नतीतून संपन्न व समृद्धी सहकार सहकारी उपक्रम, ह्या टॅगलाईनच्या माध्यमातून आपल्याला पुढे जायचं आहे. आणि मी निश्चित सांगू सांगू इच्छितो की आपलं जीवन हे समृद्ध होणार आहे. आता मी जो काही कन्सेप्ट सांगित सांगतो त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक लक्षात ठेवा, आपले एक्झिस्टिंग जे क्लायंट आहेत तिथं हा कन्सेप्ट राबवू नका. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा असा आहे की आता सगळ्या सुपरवायझरचा पेन काय आहे, म्हणजे काय हेडेक आहे, तर सगळ्या सुपरवायझरचा पेन आहे की मॅनपॉवर जमा करणे, हा एक पेन आहे. दुसरा पेन आहे की ट्रेंड मॅनपॉवर जमा करणे. ठीक आहे. आणि मी जो काही तुम्हाला कन्सेप्ट सांगणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला रिक्रुटिंग करायचं नाहीये, ट्रेंड मॅनपॉवर कंपनीज देणार आहे, म्हणजे स्मूथ आणि नीट उपक्रम आहे माझा. ठीक आहे. तर समोर जर बघितलं तर दोन प्रोग्राम आहेत. एक आहे NAPS, N A P S, National Apprenticeship Promotion Scheme. दुसरा जर प्रोग्राम बघितला तो आहे N A T S, National Apprenticeship Training Scheme. जो जुन्या काळाचा जो अप्रेंटिस ऍक्ट होता नाईन्टीन सिक्स्टी वनचा तोच आहे. आता काय केलंय गव्हर्नमेंटनी दोन हजार सोळाच्या नंतर ह्या दोन प्रोग्रामला अप्रेंटिस ऍक्ट लागू केलेला आहे. नॅप्सचं जे काय काम चालतं ते पूर्णतः पूर्ण ऑनलाईन चालतं, ऑफलाईन याच्या कुठल्याही प्रोसिजर नाही आहेत. नॅप्स हा स्किलिंग प्रोग्राम आहे, नॅट्स हा अपस्किलिंग प्रोग्राम आहे. ह्याच्याही जे काही प्रोसिजर चालतात त्या पूर्ण त्या पूर्ण ऑनलाईन चालतात, ऑफलाईन कुठलीही याची प्रोसिजर बिलकुल नाही. ह्याच्यामध्ये ही ही जी काही स्लाइड आहे या स्लाइडमध्ये बीव्हीजी पूर्ण भारतामध्ये सात नंबर रँकिंगला आहे. आपण नॅट्स नॅट्समध्ये सात नंबरला आहे.
आणि ॲक्युरन्सी लेवलला जर बघायला गेलं तर भारतातून दोन नंबरला आहे. पहिला आहे रिलायन्स जे आहे, रिलायन्स एक नंबरला येते आणि ॲक्युरन्सीच्या बाबतीत आपण दोन नंबरला आहोत. म्हणजे भारतातून आपली ॲक्युरन्सी म्हणजे आपलं जे काय बॅक ऑफिस जे काय काम करतं ना त्याचं खरं तर अभिनंदन करावं लागेल की एवढी ॲक्युरन्सी भारतामध्ये मला वाटतं आपल्याच ऑर्गनायझेशन आहे. आता हा जर आकडा बघितला, आता आपले ऑनबोर्डिंग जे आहेत पाच हजार सहाशे बावीस आता ऍट प्रेझेंट आपले ऑनबोर्डिंग म्हणजे एवढे कर्मचारी अंडर नॅप्स मध्ये आहेत. ठीक आहे. आता आपल्या कॉम्पिटेटर कोण आहे तर क्वेस्ट कॉर्पोरेशन आहे, कनेक्ट आहे, महिंद्रा, महिंद्रा ठीक आहे त्यांची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी स्वतःचीच आहे, रिलायन्स प्रोजेक्ट आहे म्हणजे त्यांचंही ते रिअल कन्स्ट्रक्शन मधलीच कंपनी आहे, टीम लीज हे आपले कॉम्पिटिटर आहे आणि रिलायन्स आपले कॉम्पिटिटर आहे. आता तुमच्या माध्यमातून मला एकच क्वेश्चन पाहिजे, आपण सात नंबरला आहे तर आपल्याला एक नंबरला यायचंय, होऊ शकतो का नाही? होऊ शकतो आणि होऊ शकतो का? कारण हा प्रोग्रामच असा आहे की तुमच्या लक्षात येऊन जाईल की किती फायदा आहे आणि कसा आहे. ठीक आहे. हे दोन नोटिफिकेशन आहेत. हे जे नोटिफिकेशन आहेत आपण पूर्ण भारतासाठी अप्रेंटिस ऍक्ट मध्ये थर्ड पार्टी ॲग्रिगेटर म्हणून पूर्ण भारतासाठी आपली नेमणूक करण्याचं हे दोन नोटिफिकेशन आहे. ठीक आहे. म्हणजे काय की बिहाफ ऑफ क्लायंटच्या सर्व अप्रेंटिस ऍक्ट मधलं काम करण्याची अनुमती आपल्याला दिलेली आहे आणि जास्तीत जास्त ऑर्गनायझेशन ऑर्गनायझेशन पर्यंत पोहोचून अप्रेंटिस ऍक्ट कसा लागू होईल याच्या आपल्याला दोन परमिशन आपल्या पूर्ण भारतभर दिलेल्या आहेत. आता मी मगाशी सांगितलं की रिक्रुटमेंट कुठली नाहीये, ट्रेंड स्टाफ आपल्याला कुठला भरायचा नाहीये. ठीक आहे. आता ह्या ज्या दोन स्कीम आहेत ह्या दोन स्कीम कुणाला लागू आहेत आणि कुणाला लागू नाहीये. ठीक आहे. ज्यांच्या ऑर्गनायझेशनची कर्मचाऱ्यांची संख्या झिरो ते तीन आहे त्यांना ही स्कीम करायची नाहीये. ज्या ऑर्गनायझेशनची कर्मचाऱ्यांची संख्या फोर टू ट्वेंटी नाईन आहे ऑप्शनल आहे, केलं तरी चालेल किंवा नाही केलं तरी चालेल. पण ज्या ऑर्गनायझेशनची कर्मचाऱ्यांची संख्या ही तीसच्या वरती आहे अशा सगळ्या ऑर्गनायझेशनला अप्रेंटिस ऍक्ट मॅन्डेटरी गव्हर्नमेंटनी केलेला आहे. आणि ज्या ऑर्गनायझेशननी ह्या अप्रेंटिस ऍक्टला सिरियस घेतलं नाही अशा एक लाख ऐंशी फर्मला आतापर्यंत गव्हर्नमेंटनी नोटीस प्रोव्हाइड केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये पाचशे रुपये फाईन त्यांना आकारला जाणार आहे, म्हणजे पर पर्सन पर मंथ. ठीक आहे. म्हणजे अप्रेंटिस ऍक्ट ही काळाची गरज आहे आणि त्यांना ते घेतलंच पाहिजे. आणि जे जे लोक अप्रेंटिस ऍक्टला निग्लेक्ट करतील किंवा नाही आम्हाला करायचं नाही वगैरे, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर, त्यांचे सगळे डिटेल्स द्या, गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत ते नोटीस स्लिप जाईल आणि त्या माध्यमातून ते आपल्याकडे अट्रॅक्टिव्ह होऊ शकतात. दुसरी गोष्ट आहे की ओव्हरऑल स्ट्रेंथच्या ओव्हरऑल स्ट्रेंथच्या ट्वेंटी फाय पर्सेंट महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये लोक आपण भरू शकतो, म्हणजे शंभरला पंचवीस लोक आपण भरू शकतो. ठीक आहे. हे महाराष्ट्र आणि कर्नाटकसाठी आणि अदर स्टेटमध्ये पंधरा पर्सेंटच आपण लोक याच्यामध्ये भरू शकतो.
आता काय आहे नॅप्स नॅट्स? बरेचसे आपले लोक ऑलरेडी काम करतायत. तर नॅप्स हे एन ए पी एस हे Ministry of Skill Development and Entrepreneurship जे आहे ते याला रन करते. ह्याच्यामध्ये कुठली लोक आपण कन्सिडर करू शकतो? तर फिफ्थ पास पासून ते पोस्ट ग्रॅज्युएट पर्यंतची लोक आपण याच्यामध्ये कन्सिडर करू शकतो. ह्याच्यामध्ये त्या ऑर्गनायझेशनचा फायदा काय आहे? तर पर मंथ त्यांना दीड हजार रुपये मिळतात, वर्षाचे अठरा हजार रुपये त्यांना मिळत आहेत. आता ह्याच्यामध्ये त्या ऑर्गनायझेशनची कुठली लोक आपण ह्याच्यामध्ये कन्सिडर करू शकतो किंवा ती ऑर्गनायझेशन कुठली लोक घेऊ शकते? तर ज्याचा तुम्ही कंप्लायन्सेस पे केलेला नाही असे सगळे लोक आपण याच्यामध्ये घेऊ शकतो. म्हणजे कंप्लायन्सेस म्हणजे तुम्हाला माहितच आहे, P F, E S I C, leave in wages, bonus, याला आपण कंप्लायन्सेस म्हणतो. ज्या ऑर्गनायझेशन हे देत नाही त्यांना ते कॅन्डिडेट आपण ह्याच्यामध्ये बसून आपण नॅप्समध्ये त्यांना ऑनबोर्डिंग करू शकतो. आणि वयाची अट काय आहे? तर अठरा ते पस्तीस वयापर्यंत ज्यांचं अठरा ते पस्तीस वय वयोगटाचीच लोक आपण याच्यामध्ये ऑनबोर्डिंग करू शकतो. N A T S N A T S हे मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनच्या माध्यमातून चालतं. सेंट्रल जी मिनिस्ट्री आहे तेच याला चालवतं. ह्याच्यामध्ये दोनच कॅटेगरीचे लोक आपण भरू शकतो, एक तर एनी डिप्लोमा, एनी ग्रॅज्युएट. डिप्लोमाच्या केसमध्ये government per month per person चार हजार रुपये देतं, वर्षाचे अठ्ठेचाळीस हजार रुपये देते. एनी ग्रॅज्युएटमध्ये, एनी बॅचलर्समध्ये गव्हर्नमेंट आपल्याला साडेचार हजार रुपये देतं, वर्षाचे चोपन्न हजार रुपये देतं. ह्याच्यामध्ये कंप्लायन्सेस पार्ट जो आहे तो ऑप्शनल आहे, म्हणजे कंप्लायन्सेस दिलेली लोक आपण याच्यामध्ये घेऊ शकतो आणि कंप्लायन्सेस नाही दिलेली लोक आपण याच्यामध्ये घेऊ शकतो. साधारणतः last five year pass out असणारेच लोक याच्यामध्ये आपण घेऊ शकतो. म्हणजे दोन हजार एकोणीस ते चोवीस पर्यंत जे ज्यांचं पासआउट झालेलं आहे तीच लोक आपण याच्यामध्ये घेऊ शकतो. आता ज्या ऑर्गनायझेशनने आपली नॅप्स नॅटची सर्व्हिसेस घेतलेल्या आहेत, आता ज्या ऑर्गनायझेशननी आपली नॅप्स नॅटची सर्व्हिस घेतलेली आहे, आता त्या क्लायंटचा काय फायदा आहे बघा. पर मंथ दीड हजार रुपये येत आहे, कंप्लायन्सेस द्यायचीच गरज नाही, म्हणजे पर पर्सन साडेचार हजार रुपये सेव्ह झाले त्या क्लायंटचे. हे दीड हजार रुपये हे दीड हजार रुपये आणि हे साडेचार हजार रुपयाचं जर टोटल कॅल्क्युलेशन केलं तर सहा हजार रुपये पर मंथ पर कॅन्डिडेट त्या ऑर्गनायझेशनचा फायदा होतोय आणि वर्षाचा साधारणतः बेचाळीस बहात्तर हजार रुपये त्यांचा फायदा होतोय. आता आपण काय करतोय, या सहा हजारच्या अगेन्स्टमध्ये आपण काय करतोय, सर्व्हिस चार्जेस जे आहेत ते आपण एक हजार रुपये घेतोय. एनी ग्रॅज्युएटमध्ये साडेचार हजार रुपये गव्हर्नमेंट देते, साडेचार हजार रुपयाचा कंप्लायन्सेस द्यायची गरज नाही, म्हणजे त्या ऑर्गनायझेशनचं सेव्हिंग झालेलं आहे.
या दोन्हीच या दोन्हीचं जर कॅल्क्युलेशन केलं तर नऊ हजार रुपये होत आहेत पर पर्सन पर मंथ. नऊ हजार रुपये त्या ऑर्गनायझेशनचा फायदा होतोय. वर्षाचे एक लाख आठ हजार रुपये पर कॅन्डिडेट पर इयर त्या ऑर्गनायझेशनचा फायदा होतोय. आणि आपण काय करतोय, या नाईन थाउजंडच्या अगेन्स्टमध्ये आपण दीड हजार रुपये सर्व्हिस चार्जेस घेतोय. एनी डिप्लोमाच्या केसमध्ये गव्हर्नमेंट दीड गव्हर्नमेंट चार हजार रुपये देते. कंप्लायन्सेस सेव्हिंग जे ते साधारणतः साडेचार हजार पर्यंत होत आहे. या दोन्हीचे कॅल्क्युलेशन केले तर आठ हजार पाचशे फायदा होतोय पर मंथ पर कॅन्डिडेट आणि वर्षाचा एक लाख दोन हजार रुपये फायदा होतोय. आपण काय करतोय आपण काय करतोय साडेआठ हजारच्या अगेन्स्टमध्ये आपण दीड हजार रुपये सर्व्हिस चार्जेस घेतोय. आता आता ह्या चार्टवर सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष करा, कारण ह्या चार्टमध्ये तुमच्या आर्थिक उन्नतीचं गणित याच्यामध्ये आहे. आता आपण काय केलेलं आहे, आपण क्लायंटकडून सर्व्हिस चार्जेस किती घेतलेले, एक हजार रुपये, आणि बीबीजीचा जो शेअर आहे तो आपला किती आहे, पाचशे रुपये. पाचशे रुपये एम्प्लॉईचा फायदा आहे. हे दोन्हीचं कॅल्क्युलेशन केले की हजार रुपये सर्व्हिस चार्जेस. एनआयटीएस मध्ये एनआयटीएस मध्ये सर्व्हिस चार्जेस किती घेतले, दीड हजार रुपये. साडेसातशे रुपये बीबीजीचे शेअर आहे. साडेसातशे रुपये कोणाला जाणार आहे, तुम्हाला जाणार आहे. या दोन्हीचं कॅल्क्युलेशन केलं तर साधारणतः दीड हजार दीड हजार जाणार. हे पर कॅन्डिडेट पर कॅन्डिडेट सांगतोय तुम्हाला, हे पर्सेंटेज वाईज इव्होल्युशन आहे. आता एखाद्या कॅन्डिडेटला समजा एखादा बिझनेस जो आहे तो पर कॅन्डिडेट बाराशे रुपयांनी जर त्याची डील जर सँक्शन झाली असेल तर बीबीजीचा शेअर जो आहे तो पाचशेच रुपये राहणार आहे. सातशे रुपये कोणाचे राहणार आहे, तुमचे राहणार आहे. हे झाले बाराशे रुपये. नॅट्समध्ये नॅट्समध्ये जर समजा एखादी डील तुम्ही अठराशेला फायनल केलेली आहे, साडेसातशे बीबीजीचा शेअर गेला, एक हजार पन्नास रुपये कोणाचे झाले, ते तुमचे झालेले. हे टोटल झाले अठराशे रुपये. आता एखाद्या सुपरवायझरनी समजा शंभर लोकांचा बिझनेस आणलाय तर त्याला पर मंथ किती मिळणार आहे, पन्नास हजार रुपये. आणि वर्षाचे किती होणार आहेत लक्षात घ्या, सहा लाख रुपये. नॅट्समध्ये शंभर लोकांचं एखाद्या सुपरवायझरनी काम आणलेलं आहे आपल्या, वर्षाचे किती मिळणार, महिन्याचे किती मिळणार आहे, पंच्याहत्तर हजार रुपये. आणि वर्षाचे किती फायदा होणार आहे त्यांना, साधारणतः नऊ लाख रुपये फायदा होणार आहे.
आता आपले सुपरवायझर काय करणार आहेत, बऱ्याचशा ठिकाणी जाणार आहेत, त्या आपल्या ज्या संपर्कातले जे काही इंडस्ट्रीज आहेत, ऑर्गनायझेशन, त्यांना भेटी देणार आहेत. ठीक आहे, मग फ्युअल वगैरे ह्याचा खर्च होणारच आहे. तर आपण काय केलंय की तुम्ही जर त्या ऑर्गनायझेशनचे सगळे एच आरचे डिटेल्स, तिथं कंपनी कंपनी किती मॅनपॉवर आहे, त्यांचे रेग्युलर एम्प्लॉय किती, कॉन्ट्रॅक्च्युअल एम्प्लॉय किती, ह्याचे सगळे डिटेल जर भरले तर तुम्हाला आम्ही काय करणार आहे, त्या लीडचे पर पर्सन पाचशे, पर ऑर्गनायझेशन जी तुम्ही लीड टाकलेली आहे त्याचे पाचशे रुपये देणार आहात. त्याचे काही क्रायटेरिया आहेत आणि तेही सोपे आहेत की आपण ज्यावेळेस तुम्ही माझ्याशी संपर्क कराल ह्याच्याबद्दल मी तुम्हाला विश्लेषणमध्ये माहिती सांगेल आणि एवढा काय हार्ड हा विषय नाही आहे. आता हा समोर जो चार्ट दाखवलाय तो ऍक्च्युअल चार्ट आहे की ज्याच्या माध्यमातून आपण आपल्या बिझनेस असोसिएटना पैसे दिलेले आहेत. ठीक आहे. आता विन्स्मार्ट म्हणून पराग पवार म्हणून आपले सीपी आहे, एप्रिल पासून काम चालू केलंय, म्हणजे पहिलं स्लो झालं, त्याच्यानंतर चांगली ग्रीप धरली आणि आत्ता बघा एप्रिलमध्ये अकरा हजार आठशे एकोणसाठ रुपये, मे मध्ये अकरा हजार दोनशे दहा रुपये, जून मध्ये पराग पवारांचंच बघा एकोणतीस हजार दोनशे पाच रुपये. आता एकोणतीस हजार रुपये पर्यंत गेलेत, म्हणजे आता त्यांनी जेवढे काही लोक ऑनबोर्डिंग केले ते एक वर्षापर्यंत तरी एकोणतीस हजार रुपये त्यांचे चालूच राहणार आहे. हर्षा खोडके म्हणून आपले बी ए, त्यांनी जून मध्ये ज्यावेळेस काम चालू केलं त्यावेळेस तेहतीस हजार आठशे अठरा रुपये, त्याच्यानंतर जुलैमध्ये एकोणीस हजार सहाशे सतरा रुपये त्यांनी कमवलेले आणि आता ऑगस्टमध्ये एकवीस हजार एकशे चोपन्न रुपये तुम्ही कमवलेले आहेत आणि सप्टेंबर टू ऑक्टोबरमध्ये तीस हजार आठशे अडतीस रुपये त्यांनी कमवलेले आहेत. आता हे चंद्रकांत निंबाळकर ड्रीम जॉब्स म्हणून त्यांचं ऑर्गनायझेशन आहे चिंचवडमध्ये, तर त्यांनी एका महिन्यामध्ये सत्तावीस हजार सातशे रुपये कमवलेले आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे. तर बीव्हीजीचे एम्प्लॉईच्या व्यतिरिक्त ही लोक आपल्याला चांगलं पुढं नेत आहेत, तुम्ही तर आपलेच आहात. त्याच्यामध्ये दोनच दोनच शेअर आहेत आपल्याकडे, एक तर बीव्हीजीचा शेअर आहे आणि एक तर तुमचा शेअर आहे. त्याच्यामध्ये पण फिफ्टी फिफ्टी पर्सेंटच आपण ठेवलेलं आहे. त्याच्यावरती जे काय असेल त्याचे त्याचे मी तुम्हाला कॅल्क्युलेशन दाखवलेले आहेत. आता एखादा कॅन्डिडेट जर एका वर्षात नंतर नॅप्समध्ये, नॅप्सचं ड्युरेशन जे आहे आणि नॅटचं ड्युरेशन ते एकच वर्षाचं आहे. एखाद्या कॅन्डिडेटचं एक वर्षानंतर हे समोर दोन सर्टिफिकेट देतात दिसतात, हे जे सर्टिफिकेट आहे हे नॅप्सचं सर्टिफिकेट आहे. ठीक आहे, हे एक वर्ष कंप्लीट झाल्यानंतर त्या कॅन्डिडेटला मिळतं, त्या बेसिसवर त्याचं ते उज्ज्वल भवितव्य करू शकतो आणि पर्सनल प्रमोशनसाठीही हे सर्टिफिकेट ग्राह्य धरलं जातं. ठीक आहे, हे नॅटचं सर्टिफिकेट आहे आणि हे दुसरे नॅट्स. आता हे नॅटचं सर्टिफिकेट तर एवढं पॉवरफुल आहे की एक वर्षानंतर ज्यावेळेस हे सर्टिफिकेट मिळतं त्यावेळेस एखाद्या कॅन्डिडेटला वाटलं की मला भारतामध्ये काम करायचं नाही, मला विदेशात काम करायचं आहे, तर त्याला ह्या सर्टिफिकेशनच्या माध्यमातून एल वन व्हिसा क्वालिफाय होतो. ठीक आहे. दुसरं, एच आरचे जे व्हेरिफिकेशन होतात त्या एच आरच्या व्हेरिफिकेशन मध्येही हे सर्टिफिकेट ग्राह्य धरलं जातं, कारण हे जे सर्टिफिकेट आहे Ministry of Human Resource Development या मिनिस्ट्रीने त्याला इश्यू केलेला आहे, म्हणून एच आरच्या सर्टिफि एच आरच्या व्हेरिफिकेशन्सलाही याला मान्यता दिलेली आहे. तिसरी गोष्ट आहे की पर्सनल जे प्रमोशन्स होतात त्याच्यासाठी हे सर्टिफिकेट ग्राह्य धरलं जातं. ॲज अ एक्सपिरियन्स सर्टिफिकेट म्हणूनही त्याला मान्यता आहे. तर एवढे सगळे ह्या बेनिफिट्स आहे, म्हणजे एकीकडे त्या ऑर्गनायझेशनचाही फायदा आहे आणि ते जे कर्मचारी रिक्रूट करणार आहेत त्यांचाही फायदा आहे. लक्षात आलं? आता ह्या रिलेटेड तुम्हाला कुठलाही शंका असेल, कुठलीही माहिती पाहिजे असेल आणि त्या माध्यमातून आपल्याला जर पुढे जायचं असेल तर मी तुमच्या समोर आहे, कधीही कॉल करा, तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्टच मिळणार आहे. ठीक आहे. आणि माझा जो नंबर आहे तो समोर आहे, कुणाला नोट करायचा असेल तर बिंदोस करू शकता. सांगाय तुम्ही म्हणला सांगा तर सांगे सांगेल मी, म्हणजे पाठीमागच्यांना जर दिसत नसेल तर ठीक आहे. माझा नंबर आहे seven four one zero five six five four three eight. Thank you. सगळ्यांनी आवर्जून सगळं सेशन ऐकलं त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. Thank you, thank you so much. Thank you sir.